आता तुम्ही जर Rajyoga meditation करत असाल, अध्यात्म जर तुमच्या जीवनामध्ये कुठे ना कुठे काम करत असेल तर तुम्ही पाणी घेऊ शकतात एका ग्लासमध्ये आणि त्या पाण्याला चार्ज करायचंय, त्या पाण्याला शक्तिशाली बनवायचंय.
हं. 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 पाण्याला शक्तिशाली बनवायचंय.
हम्म.
अच्छा.
मग हे पाणी चार्ज करण्यासाठी आपल्याकडे तसे शक्तिशाली संकल्प पाहिजे, कारण आपल्या विचारांचा परिणाम हा पाण्यावरती देखील होतो, व्यक्तीवर देखील होतो, समाजावर होतो, अन्नावर देखील होतो आणि स्वतःवर सुद्धा देखील होत असतो.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे विचार हे आपले इतके शक्तिशाली आहेत की ती व्यक्तीला वरती सुद्धा घेऊन जातात तर वरून खाली सुद्धा आणतात.
अच्छा, म्हणजे चेतन आणि अचेतन अशा दोन्ही गोष्टींवर आपल्या विचारांचा परिणाम होतो.
नक्कीच. मग त्याच्यासाठी ते जे तुम्ही ग्लासमध्ये पाणी घेताय त्यामध्ये पण जास्तीत जास्त काचेचा ग्लास असेल तर खूप छान.
हं.
सर्वप्रथम तुम्हाला दोन हात एकमेकांवरती घासायचे, त्यातही ऊर्जा तयार होते आणि तो ग्लास हातामध्ये पकडायचा आहे.
चोळायचे. हं. अच्छा.
हं, दोन्ही हात चार्ज झालेत ऊर्जेने.
हं. हं.
आता तो ग्लास हातात पकडायचा आहे आणि त्या पाण्याकडे तुम्हाला एक मिनिटं बघायचंय आणि ह्या सृष्टीला चालवणारी जी शक्ती आहे त्या शक्तीचं आव्हान करायचंय.
हं. हं. ओके. म्हणजे ही शक्ती नेमकी कुठली आहे सृष्टीला चालवणारी?
ही शक्ती ज्यांना आपण परमात्मा म्हणतो, तर त्या परमशक्तीचं आपल्याला आव्हान करायचंय की हे जे पाणी आहे ह्या पाण्याला परमशक्ती चार्ज करते, मग हे पाणी शक्तिशाली बनतंय, हे पाणी खूप शुद्ध बनतंय.
अच्छा. हं. हं. हं.
आणि त्यानंतर त्यांना thank you म्हणायचंय परमशक्तीला, हां thank you म्हणायचंय.
अच्छा. परमात्म्याला. okay.
त्यानंतर त्या पाण्याला देखील जलदेवता जी आहे त्या जलदेवताला पण सांगायचंय आता तुम्ही शक्तिशाली झालायत, आता तुम्ही शुद्ध झालायत, आता तुम्ही ह्या शरीरात गेल्यानंतर तुम्ही तुमचं काम करा.
हं. हां. अच्छा. हं. ओके. आता हे सगळं मुखाने बोलायचं का फक्त असे विचार करायचे?
हे फक्त मनातल्या मनात आपल्याला करायचंय, परंतु ते करत असताना आपलं हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेशन त्यावेळेस पाहिजे.
अच्छा. हं. हे महत्वाचं आहे.
अर्धा मिनिट किंवा एक मिनिटाचा आहे आणि त्यावेळेस तुम्ही हा पण अनुभव करू शकतात.
हं.
तुम्ही त्या जलदेवतेला चार्ज करत आहात तर ते डिव्हाइन लाईट्स येते त्या पाण्यामध्ये जाते आणि ते पाणी जे होतं मी घेतलं होतं ते नॉर्मल होतं, आता ते चार्ज झालंय पूर्ण आणि तुम्ही तुमच्या मुलांना ते पाणी प्यायला देऊ शकतात.
हं. हं.
तर तुम्हाला त्यातनं अनुभव येईल, मुलांमध्ये होत असलेले परिणाम जे आहेत चांगले परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळतील.
अच्छा.
कारण असे खूप प्रयोग केले गेलेत. मग जो मुलगा खूप वात्रट आहे त्याचा तो वात्रटपणा कमी होईल, कारण वात्रटपणा कमी झाला तर तुम्ही काय बोलता हे त्याला लक्षात येईल.
हं.
हं.
ज्या मुलाचा बुद्ध्यांक कमी आहे त्या मुलाला सुद्धा त्याचा खूप फायदा होईल.
अच्छा.
म्हणजे ह्या विधीने, पण त्याकरता तुम्हाला सुद्धा आतून खूप शांत राहावं लागणार आहे.
हं.
तुम्ही जर चिडचिड करत असाल, तुम्ही जर तुमची एनर्जी डाऊन असेल तर ते वॉटर चार्ज होणार नाही.
बरोबर. म्हणजे तुम्ही सांगता ही विधी म्हणजे मनाचा परिणाम पाण्यावर आणि मग त्या पाण्याचा परिणाम मनावर अशी आहे.
हम्म ही प्रोसेस आहे.
बरोबर. हं.
ज्यावेळेस तुम्ही हे कराल तुम्हाला स्वतः तुमच्या डोळ्यासमोर सगळ्या गोष्टींचा अनुभव होईल.
हं, हं, हं.
त्यामुळे नेहमीच आपण दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांबरोबर मुलांना कम्पेअर करणं की माझा मुलगा हुशार नाहीये, हाच मुलगा हुशार आहे, तर असंही कधीही करू नका.
हं. हो. हो. आमचा मुलगा असा आहे, ह्यांचा मुलगा बघा कसा आहे, त्या मुलालाही बोलून दाखवतात. बरोबर.
आणि हे नेगेटिव्ह विचार किंवा नेगेटिव्ह का बोललं जातं, कारण इथे अटॅचमेंट खूप असते आपल्या मुलाबरोबर, आणि जिथे अटॅचमेंट खूप येते त्या ठिकाणी कळत नकळत आपण त्याची महिमा न करता त्याला नेहमी खालीच घेऊन येत असतो.
हं. हं. हं.
आपण बाकी मुलांबरोबर डिटॅच असतो मनाने आणि बुद्धीने, त्यामुळे नेहमी आपल्याला ते चांगलेच वाटतात.
हं.
पण होऊ शकतं त्या मुलांपेक्षाही तुमचा मुलगा खूप छान असणार आहे, खूप एक्सपर्ट असणार आहे, पण त्याकडे तुमचं लक्षच राहत नाही.
अच्छा. हं. पण मग असंही होऊ शकतं की त्या मुलात काही अवगुण आहेत.
अवगुण तर प्रत्येकामध्येच आहे, पण तुम्ही फक्त अवगुणला का फोकस करता ते?
हां. कदाचित त्या पालकांची अशी इच्छा असेल की ते अवगुण परिवर्तित व्हावे.
हो, पण अवगुण परिवर्तन करण्यासाठी तुम्ही त्याच्यासमोर चांगल्या पण गोष्टी ठेवा ना.
घेऊया उंच भरारी.